नमस्कार, रायगड माझ्याच्या थेट भेटमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपला समाज वेगवेगळ्या व्यक्तिमत्वांनी फुललेला असतो, भरलेला असतो आणि त्या व्यक्तिमत्वांच्या जडणघडणीतूनच समाजाचा समाजमन आकारात येत असतं, समाजकार्य उभं राहत असतं. राजकारणसुद्धा ह्या अशा व्यक्तींवरती केंद्रित असतं आणि असंच कर्जत खालापूरचं राजकारण ज्या एका व्यक्तीभोवती नेहमी केंद्रित राहिलेलं आहे किंवा त्या व्यक्तीचं नाव नेहमी ह्या राजकारणामध्ये घेतलं जातं. राजकारण असेल, क्रीडा असेल, अशा सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या व्यक्तीचं नाव कर्जत खालापूरमध्ये आवर्जून घेतलं जातं तर ते नाव आहे संतोष भोईर. आणि संतोष भोईर आज रायगड माझ्याच्या थेट भेटच्या कार्यक्रमामध्ये आले. आपण त्यांचं मनपूर्वक स्वागत करूया. संतोषजी, तुमचं रायगड माझामध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार.
संतोष भोईर आणि अशा पद्धतीने तुमची जी राजकीय जडणघडण आणि वाटचाल आहे, एक काय ध्येय ठेवून तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलात?
राजकारणामध्ये आवड म्हणजे मला जी निर्माण झाली, कारण वडील आमचे वडिलांचे जास्त मी सहभागात असल्यामुळे वडिलांकडे नेहमी वडील पोलीस पाटील होते. पोलीस पाटील असताना वडिलांनी सहकारामध्ये सुद्धा काम केले आणि त्या माध्यमातून वडिलांकडे जी नेहमी येणारी जी मंडळी आहेत ते वडिलांच्याबरोबर चर्चा करत असताना त्यांचं नेहमी मला ऐकावं, त्यांची जी चर्चा झालेली ऐकावी आणि ते होत असताना समाजसेवा काय असतं किंवा वडिलांकडनं स्वच्छता किंवा वडिलांची जी एक भावना असायची लोकांना मदत करण्याची, आणि मग तीचसुद्धा वडिलांचे गुण ते त्यांच्या संपर्कात असल्यानंतर माझ्यामध्ये ते उतरले.
ती तुम्हाला राजकारणामध्ये किंवा समाजकारणात जेव्हा ही वडिलांचीच प्रेरणा तुमच्या पाठीमध्ये.
हो हो, वडिलांचीच प्रेरणा.
पण असं हे सगळं करत असताना की तुम्ही 2004ची निवडणूक विधानसभेची लढवली, म्हणजे 2004 हे काय म्हणजे तुमचं वय आणि 2004 हे बघता इतक्या तरुण वयामध्ये आपण असं विधानसभेला धडक द्यावी असं त्यावेळेला का वाटलं? फार थोडक्या मताने तुमचा विधानसभेतला प्रवेश राहिला.
त्याचं कारण असं आहे की 95ला शिवसेनेमध्ये जेव्हा मला मतदानाचा अधिकार आला तेव्हा खासदारकीच्या उमेदवारीसाठी अनंत तरे साहेब ज्यावेळेला उभे राहिले त्यावेळेला मी माझं पहिलं मत 95ला त्यांना ते दिलं. त्यानंतर 96ला शिवसेनेची शाखा माझ्या गावामध्ये स्थापन झाली. त्यानंतर 98ला मी सरपंच झालो. मी 98ला जसा सरपंच झाल्याच्या नंतर गावामध्ये आमच्या मोटरसायकल येत नव्हती, पियाच्या पाण्याची सोय नव्हती, गावात जायला रस्ता नव्हता, शाळेची दुरवस्था होती. अशा सगळ्या गोष्टी मी सरपंच झाल्याच्या नंतर माजी आमदार देवेंद्र साटम त्यावेळेला त्यांचं मला जास्त सहकार्य लाभलं आणि त्यांच्या माध्यमातून मी गावामध्ये विकासाची गंगा तिथून चालू केली. आणि मग एक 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 जे काम गावामध्ये आहे आणि मग लोकांनी ही कामं केल्याच्या नंतर मला गेले 15 वर्ष जे नेतृत्व दिलं, किंबहुना आता 20 वर्ष पूर्ण झाली, तर मग तिथून माझी ती कामाची पद्धत चालू झाल्याच्या नंतर लोकांनाही माझ्याकडनं अपेक्षा ठेवत गेले आणि मग तिथून मी राजकारणामध्ये यशस्वीच होत गेलो.
नाही, पण 2004ला असं का वाटलं की आपण मग तुम्ही शिवसेनेत सुरुवात केली आणि 2004ला शेतकरी कामगार पक्षाची उमेदवारी घेऊन निवडणूक लढावी असं का वाटलं?
त्याचं कारण असं होतं, 99ला काँग्रेसची फाळणी झाली. वसंतराव माजी नगराध्यक्ष म्हणून karjat नगर परिषदेमध्ये काम करत होते आणि बॅरिस्टर AR Antule Raigad सोडून औरंगाबादला गेले आणि त्या ठिकाणी आता असणारे आमदार साहेब हे काँग्रेसमधनं फारकत घेऊन त्यावेळेला ते राष्ट्रवादीमध्ये गेले आणि काँग्रेस या ठिकाणी पोरकी झाली आणि मग वसंतरावांना त्या ठिकाणी उमेदवारी दिली. परंतु वसंतरावांना उमेदवारी दिल्याच्या नंतरसुद्धा वसंतरावांना मी कुठे विरोध केला नाही किंवा त्यावेळेस शिवसेनेचा शाखाप्रमुख असताना सुद्धा शिवसेनेवरती कुठेही प्रहारही नाही केला, शिवसेनेच्या विरुद्ध बोललो नाही. परंतु वसंतरावांचं काम केल्यानंतर त्यांचा थोड्या 2,500 मतांनी त्यावेळेला त्यांचा पराभव झाला. पराभव झाल्याच्या नंतर वास्तविक मला सेनेने पुन्हा बोलवायला हवं होतं, परंतु शिवसेनेच्या कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची वाट पाहिली आणि मग मला कुठेही परत बोलवलं नाही. मग मी 99पासून 2004पर्यंत पुन्हा सक्रिय झालो काँग्रेसमध्ये आणि त्यावेळेला काँग्रेसचा तालुक्याचा युवक अध्यक्ष असताना शेतकरी कामगार पक्षाचा ना राष्ट्रवादीमध्ये दोघांच्यामध्ये विस्तव जात नव्हता आणि मग माननीय भाई जयंत पाटलांनी मला बोलून त्या ठिकाणी मला उमेदवारी देऊ केली. परंतु माझा karjat तालुक्यामधला जो कामाचा जो आढावा होता किंवा मी karjat तालुक्यापुरतं काम करत होतो, आताची जिल्हा परिषदेची 2 मतदारसंघ वासंबे आणि चौक, त्यावेळेला ते उरण मतदारसंघाला नव्हते, ते karjat खालापूर विधानसभा मतदारसंघाला होते आणि तिकडे माझा परिचय अल्प होता. आणि त्यावेळेला मी 2004ला जी विधानसभा शेतकरी कामगार पक्षाच्या तिकिटावरती लढलो, परंतु विद्यमान आमदार सुरेश भाऊ आणि देवेंद्र साटम यांच्यापेक्षा karjat तालुक्यात मला 2,500 मताधिक्य जास्त होतं.
जास्त मिळाले त्यावेळेला.
हो हो, जास्त मिळालेलं. पण त्यावेळेला जर माझ्या मतदारसंघामध्ये चौक आणि वासंबे कदाचित जर नसतं आणि राष्ट्रवादीने त्यावेळेला संतोष मारुती भोईर म्हणजे मी आणि संतोष तुकाराम भोईर हा डमी माझ्यासाठी उमेदवार उभा केला आणि मग त्याला त्यांनी काही प्रचार न करता त्याला 6,500 माझ्या नुसत्या संतोष नावाने त्याला 6,500 मताधिक्य मिळालं, कारण त्याचा होता सिलिंग फॅन, छताचा पंखा आणि माझं होतं विमान निशाणी. त्या निशाण्यामध्ये साधर्म्य असल्यामुळे जवळजवळ त्याला 6,500 मताधिक्य पडलं. म्हणजे त्यावेळची परिस्थिती जर बघितलं तर मला 41-42 हजार मतदान पडलं, सुरेश भाऊंना त्यावेळेला 48,000 मताधिक्य पडलं आणि देवेंद्र साटम यांना 52,000 मताधिक्य पडलं. वास्तविक पाहता शिवसेनेचा आमदार त्यावेळेला जे निवडून आले ते केवळ मी जर शेतकरी कामगार पक्षातून उभा जर नसतो तर सुरेश भाऊंना त्यावेळेला 2004ला आमदार होता आलं असतं.
मग ती कसर तुम्ही नंतर 2009ला भरून काढली.
2009ला भरून काढल्याच्या नंतर शेतकरी कामगार पक्षाला कदाचित त्यावेळेला नारायण डामसे त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये पात्रजमध्ये पराभव झाला होता.
म्हणजे
नारायण डामसेंना मी गौरकमत जिल्हा परिषद वार्डामधून निवडून आणलं. तानाजी मतेंना त्या ठिकाणी आम्ही निवडून आणण्यासाठी प्रयत्न केला. भरत भगत शेका पक्ष सोडून त्यावेळेला तिकडे राष्ट्रवादीमध्ये गेले, त्यांचा पराभव त्या ठिकाणी झाला. आणि karjat तालुक्यामध्ये शेतकरी कामगार पक्षाला माझ्या रूपाने आणि कार्यकर्त्यांच्या रूपाने आम्ही पुन्हा सत्तेमध्ये आणण्याचा त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. म्हणजे शेतकरी कामगार पक्षामध्ये मी उमेदवारी घेतल्यानंतर शेतकरी कामगार पक्ष जो मी सोडला त्यानंतर सुद्धा त्याच्या अगोदर मी शेतकरी कामगार पक्षाला भरभरून असं पीक त्यावेळेला आणून दिलं होतं. आज आपण पाहतो की आज शेतकरी कामगार पक्षाची परिस्थिती काय आहे.
पण तुम्ही 2004ला निवडणूक लढवली शेतकरी कामगार पक्षाकडनं, थोडक्या मताने पराभूत झालात आणि नंतर तुम्ही पुन्हा तुमच्या स्वगृही जिकडं जायचं तिकडे तुम्ही गेलात. आता मागच्या निवडणुकीत 2014ला महेंद्र थोरवेंनी शेतकरी कामगार पक्षाकडनं उमेदवारी घेतली, तेही थोडक्या मताने पराभूत झाले, तेही पुन्हा त्यांच्या हाय त्याच घरात परत आले. मग असं एका विशिष्ट कालावधीसाठी एखाद्या पक्षाचा आधार घ्यावा अशी मानसिकता का निर्माण होते? हे राजकीय मानसिकता बोलतोय,
त्याचं कारण असं आहे की एखादा व्यक्ती पक्षांतर ज्या वेळेला करतात किंवा दुसऱ्या पक्षामध्ये जातात, आज आपण जर बघितलं तर शेतकरी कामगार पक्षाची परिस्थिती अशी की कधी शिवसेनेबरोबर युती असते, कधी राष्ट्रवादीबरोबर असते, कधी परत राष्ट्रवादीवरती बिघडतं, कधी परत शिवसेनेबरोबर युती असते. महेंद्र थोरवेंना असं वाटलं असेल की शेतकरी कामगार पक्षाबरोबर मी राहिलो तो पुन्हा राष्ट्रवादीबरोबर युती झाली तर मला पुन्हा तिकीट मिळणार नाही तिथे, म्हणून ते स्वगृही परतले असतील. आणि मी जो शेतकरी कामगार पक्ष ज्या वेळेला जर सोडला तेव्हा शेतकरी कामगार पक्षाकडून मला कुठलाही त्रास झाला नाही किंवा मला त्यांनी कुठल्याही प्रकारची वाईट वागणूक दिलेली नाही. तो मी जो सोडला तो आम्ही एकत्र कुटुंबामध्ये राहत असल्याकारणाने त्यावेळेला कुटुंबाचा निर्णय झाला आणि मी त्यावेळेला वसंतरावांच्या बरोबर काम करत होतो किंवा व्यापारामध्ये आम्ही एकत्र असल्याकारणाने मी काय स्वतःच्या पायावरती उभा नव्हतो. आणि मग तो कौटुंबिक निर्णय झाला. अजितदादांनी पण त्यावेळेला प्रयत्न केले की तुम्ही राष्ट्रवादीमध्ये या, आणि त्याच्यामध्ये अजितदादांनी त्यावेळेला सांगितलं होतं वसंतरावांना उमेदवारी आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही या. परंतु उमेदवारी वसंतरावांना विधानसभेची देणार आहेत या अनुषंगाने आम्ही त्यावेळेला सगळे राष्ट्रवादीमध्ये त्यावेळेला गेलो आणि आम्ही त्यावेळेला त्यांना विचारलं सुद्धा की बाबा तुम्ही आम्हाला ही उमेदवारी देताय की ज्यांनी घर बांधलं आहे त्या घराला कलर मारला आहे आणि त्यांना बांधलेल्या बंगल्याच्या आम्हाला तुम्ही कशा देताय, म्हणजे थोडक्यात सुरेश भाऊंना जी उमेदवारी देणार आहे ती तुम्ही आम्हाला कशी देताय. तर मग त्यांनी सांगितलं नंतर की तुम्हाला जर नाही दिलं तर आम्ही तुम्हाला दुसरी संधी देऊ. मग वसंतरावनं त्यांनी सिडकोचं डायरेक्टर ते त्या ठिकाणी दिलं गेलं.
शब्द पाळला.
हा पाळला, पण जो पाळायला हवा होता विधानसभेच्या रूपाने तो ते देऊ शकले नाही ना दादा.
आणि वसंतरावांना जे सिडकोचं डायरेक्टर जे दिलं आणि त्याच्यावरती भागवली ताण, तर मला ती गोष्ट मान्य नव्हती. वसंतराव सिडकोचे संचालक झाल्याच्या नंतर मी त्यांना पहिल्या दिवशी फक्त बसवण्यासाठी गेलो होतो. त्याच्यानंतर मी त्यांच्या ऑफिस कार्यालयामध्ये कधीच गेलो नाही, कारण त्यांना सिडको संचालकपद दिलं म्हणून मला काय अडचण वाटण्याचं कारण नाही, परंतु विधानसभेसाठी त्यांनी जो शब्द दिला होता म्हणून आमचा त्यावेळेला राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला होता. जर तो शब्दच दिला नसता तर मी शेतकरी कामगार पक्षात आतापर्यंत राहिलो असतो.
तुम्ही अजून शेतकरी कामगार पक्षात राहिले असते,
नाही, प्रश्न असा होता की शेतकरी कामगार पक्षामध्ये राहिलो असतो म्हणजे मुळातच माझं रक्त हे शिवसैनिक आहे. म्हणजे मी आतापर्यंत जे सगळे झाले हे माझे थोडक्यात अपघातच झाले पर्टिक्युलर. नसेल तर माझं 95 पासून मी जे शिवसेनेला मत दिले आतापर्यंत मला शिवसेनाच आवडते, मला बाळासाहेबांचेच विचार आवडतात.
पण तरीसुद्धा राजकारणातली अपरिहार्यता म्हणून हे निर्णय घ्यावे लागले.
हां, परंतु राजकारणामध्ये काय मिळालं पाहिजे किंवा कुठलं आता मोठं पद मिळालं पाहिजे किंवा आमदारकी मिळाली पाहिजे, खासदारकी मिळाली, नशिबामध्ये ज्या ज्या गोष्टी असतात त्या मिळतच जातील, पण कुठल्याही गोष्टीच्या मागं नाही.
पण आता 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 असं वाटतं की आमदार व्हावं असं किंवा धडक मारावी, परत विधानसभा लढावी असं,
नाही, नशिबात कोणाच्या काय लिहिलं असेल ते कधीच कोण काय सांगू शकत नाही. परंतु आग्रही नाही की मिळालं पाहिजे किंवा स्पर्धा करायची, बंडखोरी करायची, पक्षाचं नुकसान करायचं, असं कधीच कृत्य करावंसंच वाटत नाही. ज्या पक्षामध्ये असो त्या पक्षामध्ये प्रामाणिकपणेच काम करावं अशी इच्छा वाटते.
राष्ट्रवादी सोडावं असं का वाटलं मग?
काही निर्णय आपल्याला पटले नाहीत, काही आवडले नाहीत, नाही वाटलं राहावं म्हणून.
पण आता हे सगळं तुम्ही करत असताना तुमच्या राजकारण, आता तुमच्याकडे karjat खालापूर शिवसेनेच्या विधानसभेची संघटक म्हणून जबाबदारी या मतदारसंघाची, ही जबाबदारी आता शिवसेनेत इतकी पदं आहेत संघटनात्मक पातळीवरती, तर नेमकी ह्या पदाची काय जबाबदारी आहे?
बरोबर. या पदाची जबाबदारी म्हणजे तुम्हाला दिलेल्या पदाला तुम्ही किती न्याय देता हे एक महत्त्वाचं. पद कुठलंही असू दे, तुम्ही असणाऱ्या पदाला कुठला न्याय देता. मला असं वाटतं संघटन हे शिवसेनेमधल्या पदाधिकारी आणि शिवसैनिकांना एकत्र करण्याचंच पद आहे. तसं बघितलं तर शिवसेनेमध्ये जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख आणि शाखा प्रमुख ही महत्त्वाची पदं आहेत. परंतु सगळ्यांना सामावून घ्यावं, सगळ्यांना सन्मान करावा हे शिवसेनेचं धोरण आहे आणि त्याच्यात निर्माण केलेलं हे माझं पद आहे. पण मला आनंदाने सांगावं असं वाटतं की 19 जून 1966ला शिवसेनेची स्थापना झाल्याच्या नंतर karjat तालुक्यामध्ये माथेरान नगर परिषद असेल, karjat पंचायत समिती असेल, karjat नगरपालिका असेल, शिवसेनेची सत्ता एक हाती सत्ता आमच्या कालखंडामध्ये, मग तालुका प्रमुख संभाजी जगताप असतील, उपजिल्हा प्रमुख महेंद्र थोरे असतील, रेखा ठाकरे असतील, राजेश जाधव असतील आणि आमचे शिवसेने सर्व पदाधिकारी, आम्ही एक संघ असल्या कारणाने हे आपल्याला निकाल पाहायला मिळाले. त्यामुळे पद कुठलं आहे, त्यामुळे तुम्ही त्या पदाला न्याय किती देता हा महत्त्वाचा विषय.
आता ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये शिवसेनेसमोर आता काही आव्हान असे वाटत काय तालुक्यांमध्ये आहे?
शिवसेनेसमोर आव्हान काय वाटत नाही आता.
म्हणजे लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने
आता शिवसेनेची परिस्थिती युती झाल्याच्यामुळे वास्तविक बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कर्जतमधूनच शिवसेना भाजप युतीचं बिगुल वाजलं आणि खऱ्या अर्थाने हा संदर्भ घेऊन महाराष्ट्रामध्ये शिवसेना भाजपचं युतीचं मत एक झालं आणि त्याकरता आता युती झाल्यामुळे नुकसान कुठं होईल असं मला वाटत नाही.
नाही, आता लोकसभेच्या निवडणुकीला राष्ट्रवादीने अत्यंत सक्षम आणि भक्कम उमेदवार दिलेले आहे, त्या अर्थाने तर ते बारणेंसाठी आव्हानात्मक ठरेल काय वाटतं?
मला असं वाटत नाही ठरणार की आता मी सगळ्या न्यूज चॅनलवरच्या, यूट्यूबवरच्या, टीव्हीवरच्या बातम्या, प्रिंट प्रेसच्या बातम्या पाहिल्यानंतर संसदेमध्ये नेता किंवा संसदेमधला खासदार कसा असावा, त्यांचं पार्थ पवार साहेबांचं ज्या वेळेला भाषण ऐकल्याच्या नंतर जनताच नाराज आहे. म्हणजे आता पॉलिटिकल आपण जर प्रत्येक पक्षात जर बघितलं तर 10-10, 15-15% पॉलिटिकल असतात, पण इतर मतदार राजा खूप आहे ना, त्यांना आपला संसद कसा असावा हे त्यांचं स्वतःचं त्यांनी भाषण केल्यानंतर ऐकल्याच्या नंतर एकंदरीत आपल्याला समजून येईल. मला असं वाटत नाही त्यांना अडचणीचं ठरेल. म्हणजे
तुम्ही कबड्डी आणि बाकी क्षेत्रात काम करता, तुम्ही कबड्डी असोसिएशनचे कर्जत तालुक्याचे अध्यक्ष आहात, कसं असतं का कामाचं स्वरूप त्या?
तालुक्याचे अध्यक्ष. कामाचं स्वरूप असं असतं की कबड्डीचा खेळ सुरू झाल्यापासून म्हणजे तालुक्यामध्ये कबड्डीचे जवळजवळ 3-4 संघ होते आणि ज्यांनी सुरुवातीने ज्यांची कबड्डी ज्यांनी रोवली मधल्या कालखंडामध्ये एक 2-3 संघ राहिले होते. पण आम्ही जेव्हा कबड्डीची धुरा हातात घेतल्यानंतर तालुक्यामध्ये 100च्या वरती संघ गेले. पण कबड्डीचा हा जो खेळ असा मातीतला आहे का कबड्डीमध्ये कामगार असेल, विद्यार्थी असेल किंवा कॉलेजला जाणारा मुलगा असेल, तर ही मुलं कामावरून आल्याच्या नंतर आपल्या घरामधून पुन्हा फ्रेश झाल्याच्या नंतर ग्राउंडवर जाऊन खेळतात खेळतात एवढे ते दमत असतात. मग खेळल्यानंतर पुन्हा आंघोळ करून पुन्हा जेव्हा जेवतात तेव्हा ते व्यसनाधीन होत नाहीत किंवा दुसऱ्या लाईनला जात नाहीत आणि शरीराने पण त्यांची तंदुरुस्ती चांगली होते. तर कबड्डीमध्ये जर आम्ही बघितलं आता की आता महाराष्ट्रामध्ये सुद्धा कबड्डीला एकदम चांगली क्रेज तयार झाली, तर karjat तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही कबड्डीचं काम करत असताना एक चांगल्या पद्धतीच्या स्पर्धासुद्धा चांगल्या भरवल्या जातात आणि आपल्याला सुद्धा पाहायला मिळतं की karjat तालुक्यामधली कबड्डी ही अग्रगण्य रायगड जिल्ह्यामध्ये कबड्डीचं तालुक्यातलं नाव घेतलं जातं.
राजकारणात तंगडी ओढायला पकड करायला उपयोग होतो का?
नाही, असं नाही होत. राजकारणामध्ये जो तो त्याच्या कर्तृत्वावरती प्रत्येकजण मोठा होत असतो. कोणी कोणाची जरी तंगडी जरी खेचली तरी जर हुशार खेळाडू जर असेल तर तंगडी धरून पण तो पास होऊ शकतो.
तुम्ही सांगितलं की शाखा प्रमुख राहिलात तुमच्या गावामध्ये, म्हणजे सुरुवातच शिवसेनेपासून केली आणि पहिल्यांदाच ग्रामपंचायतीच्या निवडणुकीत सरपंच झालात. त्यानंतरच्या काळामध्ये तुमची ग्रामपंचायत नेहमी बिनविरोध होत राहिलेली, आता पुन्हा निवडणूक होते, असं काय कारण आहे की म्हणजे सतत बिनविरोध होणारी ग्रामपंचायत आता पुन्हा निवडणुकीच्या वाटेवरती आली?
प्रश्न असा आहे की ग्रामपंचायतीला 20 वर्ष झाली. मी ज्या वेळेला सरपंच होतो त्यावेळेला आताचा मतदार आताचा जो 22-20 वर्षाचा जो मतदार आहे तो त्यावेळेला त्याचा जन्म झाला होता. गावामध्ये पूर्वीचं गाव कसं होतं, काहींनी तर आता जे मतदार आहेत त्यांनी तर कधी गावच नसेल पाहिलं, कारण त्यांचा जन्मच नव्हता झाला. अशी काही माणसं आहेत. किंवा ग्रामपंचायत म्हटलं की अनेक न्यायनिवाडे येत असतात. कोणाचं खळ्यावरनं भांडण असतं, कोणाचं रस्त्यावरनं असतं, कोणाचं गटारावर असतं, कोणाचं भिंतीवरनं असतं. एक माणूस न्याय मागतो ना एक माणूस अन्याय करत असतो. न्यायदेवता असेल, मग तहसीलदार असतील, जिल्हाधिकारी असतील, मॅजिस्ट्रेट असेल किंवा एखाद्या ग्रामपंचायतीचा सरपंच असेल, सदस्य असेल किंवा पंचायत समितीचा सभापती असेल. एक माणूस अन्याय करतो आणि एक माणूस न्याय मागत असतो. त्या ठिकाणी तुम्ही असाल किंवा मी आहे, तर कोणाची तरी आपण दोघांची बाजू ऐकून कोणाची तरी निकाल एकाच बाजूने देणार ना. तर ग्रामीण भागातल्या प्रत्येक माणसाचा असं म्हणणं असतं की न्याय हा मलाच मिळाला पाहिजे आणि दोघं जण न्याय मागत असतात, परंतु आपण जर चांगल्या बुद्धीने किंवा न्यायाने जर भूमिका जर मांडली तर पटत नसतं. तर अशा नाराजीतून सुद्धा काही 20 वर्ष जेव्हा काम करत असताना ग्रामपंचायतमध्ये 1-2% नाराज होऊ शकतात. आणि आपल्या इकडे का लोकशाही आहे, व्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला अधिकार आहे.
तरी सुद्धा लोक म्हणतात की विकास कामं नाही झाली आणि मी इतक्या वर्षाच्या बिनविरोध ग्रामपंचायतीमध्ये कामं नाही झाली, असं लोकांचं म्हणणं आहे.
लोकांचं जर म्हणणं जर आहे तर मी आता आज अहवाल प्रसिद्ध केलेला आहे, लोकांनी जाऊन कामं पाहावीत ना. आज कंडिशन अशी आहे की karjat तालुक्यामध्ये पेज नदी सोडली तर चिल्लार नदी, पोशीर नदी आणि उल्हास नदी ह्या उन्हाळ्यामध्ये संपूर्ण कोरड्या होत असतात. तालुक्यामध्ये मे महिन्यामध्ये किंवा जूनच्या पहिल्या पंधरवड्यामध्ये पाऊस सुरू पडायच्या अगोदर तुम्ही माझ्याबरोबर तालुक्यामध्ये सर्वे करू आपण. चिल्लार नदीला 500 मीटरवरती बंधारा आहे आणि आमच्या उल्हास नदीमध्ये पण काही ठिकाणी बंधारे काही ग्रामपंचायतींनी बांधलेले आहेत. पण शिर्शी ग्रामपंचायतीमध्ये आम्ही जे बांधलेले जे बंधारे जे आहेत 4-5 बंधारे आहेत, तर 5 बंधाऱ्यांमध्ये जरी जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरला जरी पाऊस पडला नाही, दुर्दैवाने असं होऊ नये, पण तरीसुद्धा आमच्या ग्रामपंचायतीमध्ये पाण्याची टंचाई येणार नाही, एवढं पाणी असतं. तर आम्ही तिकडे बंधारे बांधलेले आहेत, समाज मंदिरं बांधलेली आहेत, अंगणवाड्या बांधलेल्या आहेत, व्यायामशाळा आहेत, मंदिरांचे सभागृह बांधलेले आहेत, गटारे आहेत, संपूर्ण कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, सगळ्या सुखसोयी ज्या पाहिजेत त्या सगळ्या आम्ही दिलेल्या आहेत. आता प्रत्येक माणसाला असं वाटतं की मला निवडणूक लढवायची आहे, मला नेता व्हायचं आहे. अशा परिस्थितीमध्ये जर त्यांचं विरोधकांचं असं म्हणणं असेल की कामच काय केलं नाही, तर 24 तारखेला मतदार त्या ठिकाणी मताच्या पेटीतनं दाखवून देतील. आज मी त्याच्यावरती जर भाष्य केलं तर ते चुकीचं ठरेल.
बरोबर.
24 तारखेला जेव्हा निकाल येईल त्यावेळेला आपल्याला ते पाहायला मिळेल.
पण आता संतोष भोईरांची पुढची राजकीय वाटचाल कशी असेल?
हे बघा, प्रत्येकाला असं वाटतं आणि प्रत्येकजण मला विचारतो, तुम्ही विधानसभा लढवणार का? हाच प्रत्येकाचा मुद्दा असतो. आता 2 लाखांमधून आमदार, 10 लाखांमधून खासदार, 25,000 मताधिक्यातून जिल्हा परिषद सदस्य, 12,000 मताधिक्यातनं पंचायत समिती सदस्य, सगळ्याच मतदारांनी जर ठरवलं की आमदार व्हायचं आहे, मला खासदार व्हायचं आहे, तुम्ही काम करत राहा, लोकांची सेवा करा, तुमचं कर्तव्य तुम्ही पार पाडा, तुमच्या नशिबात ज्या गोष्टी असतील ते तुम्हाला आपोआपच मिळत जातील. काय मिळालं पाहिजे म्हणून त्याच्या मागे धावण्याची काही गरज नाही. आमदारच होऊन तुम्हाला समाजसेवा करता येते. अनेक सेवेची व्रत आहेत, अनेक माध्यम आहेत, त्या माध्यमातून सुद्धा आपण काम केलं तरी आपल्याला समाधान मिळेल ना की आमदार होऊन आपल्याला काही पैसे कमवायचे नाही आहेत.
मग ही भूमिका राष्ट्रवादी सोडताना का नाही विचार केला माझा?
पण मला आमदार व्हायचं होतं म्हणून मी काय शिवसेनेत आलो नाही.
म्हणजे तुम्ही
मी असं कधीच म्हणालो नाही की मला आमदारकी व्हायचं, आमदार बनायचं म्हणून मी आता राष्ट्रवादी सोडतोय, किंवा मी राष्ट्रवादीत असताना पण कधी आमदारकीचा दावेदारच झालो नाही, तर तो प्रश्नच येत नाही.
भविष्यामध्ये असं एक कामच करत राहायचं आणि फळाची आपण अपेक्षा करायची,
हां, त्याच्यातून मला समाधान मिळतं. मला आतापर्यंत डायबिटीस नाही, मला BP नाही, काहीच नाही आहे मला. त्यामुळे मी टेन्शनच घेत नाही. मला रात्री शांत झोप लागते, सकाळी लवकर उठतो. आणि सगळ्यात माझा आवडता छंद म्हणजे झाडं लावणं, पाणी अडवणं आणि स्वच्छता. या बाबतीत माझा आवडता तो छंद आहे.
पाणी अडवणं, राजकारणात झिरवणं.
नाही, तो नाही प्रश्न, पण मला समाजसेवेची आवड आहे. आता सुद्धा मला म्हणजे कोणाला मदत करणं, मग ती कुपोषित मुलं असतील, आदिवासींना खाऊ वाटप असेल, सायकल वाटप असेल, माझ्याकडे आलेला माणूस कधीही रिटर्न जात, नाराज होऊन जात नाही. त्यामुळे मला ते समाधान मिळतं. आणि आजकाल 5 कोटीनं 10 कोटी रुपये असतील तरच विधानसभा लढायची लोकांची चर्चा आहे. आपल्याकडे तेवढे नाहीच आहेत आणि वाटून आमदार आपल्याला व्हायचंच नाही, कारण आपल्याला खायचंच नाही, तो वाटण्याचा काही प्रश्न येत नाही. त्यामुळे आमदारकीचा प्रश्न मला विचारूच नका आणि मला लढायचंच नाहीये.
मधल्या मधल्या काळामध्ये शिवसेनेतून तुमची काहीतरी अशी वर्णी लागेल अशा पद्धतीची चर्चा होती किंवा शिवसेना तुमचं योग्य ती दखल घेऊन आता महामंडळ होते त्या ह्याच्यामध्ये, तर तसं काय
हो, मी सिडकोचं मंडळासाठी जेव्हा चर्चा आमच्या पक्षाकडून जेव्हा आली तेव्हा मी रीतसर आमच्या तालुका प्रमुखांनी, उपजिल्हा प्रमुखांनी आणि माझं नावाची खालपासून शिवसेनेमध्ये खालून जो जाईल त्याला ते महत्त्वाचं असतं. आणि मी त्या ठिकाणी मागितलेलं आहे, पक्षाने दिलं तर स्वीकारेन, नाही दिलं तर माझा नाराज असण्याचं काही कारणच नाही.
एकूणच राजकारणामध्ये अत्यंत समाधानी आहे त्या जागेवरती समाधान.
समाधानी आहे.
तर हे होते संतोष भोईर, ज्यांनी अत्यंत दिलखुलापणे आपली मतं मांडली आणि राजकारणात आपण काम करत राहावं, समाजकारणात काम करत राहावं, कुठल्याही फळाची अपेक्षा न करता काम केलेलं काम हे समाधान देऊन जातं अशी त्यांची भूमिका राहिलेली आहे. एक अत्यंत तरुण वयात राजकारणाला सुरुवात केली, समाजकारणाला सुरुवात केली, सरपंच पदापासून ते विधानसभेची निवडणूक लढवण्यापर्यंत त्यांची वाटचाल राहिली आणि आज ते शिवसेनेचे विधानसभेचे या मतदारसंघाचे संघटक आहेत. त्यांची राजकीय वाटचाल कारकीर्द ह्याच्या पुढच्या काळात अशीच फुलत जावो आणि त्यांना यशाचे अनेक टप्पे त्यांच्या हातात येवोत अशी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. आणि रायगड माझाशी त्यांनी संवाद साधल्याबद्दल तुमचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.
नमस्कार.